श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदा पाच नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि याच दिवशी आहे कार्तिक स्वामींचं पूजन किंबहुना कार्तिक स्वामींचं दर्शन. वर्षाअखेरीस महिला वर्षभर आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही, पण कार्तिक पौर्णिमेला हा वर्षातून एकदाच हा दिवस असतो की या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याचा लाभ मिळत असतो आणि काही सेवा आहेत, काही उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. आता ते कुठले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्या सगळ्यात आधी तर कार्तिक स्वामींचं पूजन महिला घेऊ शकत नाही, ते फक्त वर्षातून एकदाच घेतलं जातं. तर सगळ्यात आधी ताई आमच्याकडे कार्तिक स्वामींचं मंदिर नाही आहे, तर आमच्या घरात फोटो नाही आहे, मग काय करायचं? तर बघा, जर तुमच्या जवळपास केंद्र असेल तर आपल्या केंद्रात त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो, तर तिथे जाऊन ज्या काही सेवा सांगणार आहे, काही उपाय सांगणार आहे, तर ते तुम्हाला करायचे आहेत. आता ताई आमच्या जवळपास छोटंसं गणपती बाप्पांचं मंदिर असेल किंवा बाळकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो, तर तिकडे जाऊनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पण जर ताई आमच्याकडे ते सुद्धा नाही आहे, मग उपाय नाही करता येणार, पण हो तुम्ही सेवा मात्र करू शकता. तर तुमच्या देवघरात बसून ही तुम्ही सेवा करू शकता, पण एवढंच आहे की तुम्हाला उपाय नाही करता येणार. आता काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर आहे, तर मोराचा पिसारा ज्याला आपण मोर पीस म्हणतो तर त्याचा उपाय करायचा आहे. तर बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की मोरपीस हा आपण स्वतःहून तोडतो किंवा त्यांच्या शरीरातला तो भाग आहे तर तो काढला जातो, तर नाही. जेव्हा पावसाळ्यात मोर थुईथुई नाचतात तर तेव्हा त्यांचा मोरपीस गळतो आणि त्याचा वापर आपण करतो. आता जो मोरपीस आहे ना, तर तुम्हाला दोन मोरपीस लागणार आहे. तर मोरपीस जो आहे तो अखंड असतो, लांबलचक असतो, तो मोरपीस घ्यायचा आहे आणि तो कट वगैरे करायचा नाही. कुठल्या पण धार्मिक दुकानात तुम्हाला मोरपीस मिळून जाईल, तर तो मोरपीस घ्यायचा. तर तुम्हाला कार्तिक स्वामींचं दर्शन ज्या दिवशी होतं म्हणजे कधी, तर पाच नोव्हेंबरला तुम्हाला ते घेऊन महिलांनी, आता हा उपाय महिलाच करू शकतात तर नाही, मुलगा मुलगी किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे तर ते दोन मोरपीस घेऊन, आणि प्रचंड गर्दी असणार आहे कारण वर्षातून एकमेव तसा दिवस असतो की आपण कार्तिक स्वामींचं पूजन करत असतो आणि त्यांचं दर्शन घेत असतो. मग तुम्हाला काय करायचं आहे तर दोन मोरपीस घेऊन जायचे. जर केंद्रात करणार असाल तर केंद्रातही दोन मोरपीस घेऊन जायचे आहेत. त्याच्या आधी काय करायचं आहे तर नारळ, खडी साखर आणि अगरबत्ती हे सगळं तुम्हाला कार्तिक स्वामींच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. नारळ, खडी साखर, अगरबत्ती हे कार्तिक स्वामींच्या मंदिरात घेऊन जा, किंवा जर जर जिथे फोटो ठेवलेला आहे तर तिकडे हे सगळं तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर त्याला आपण सेवा रुजू करणं म्हणतो. तर हे केल्यावर त्याच्याबरोबर दोन मोरपीस घेऊन जायचे आहेत. दोन्ही पण मोरपीस त्यांच्या चरणांजवळ ठेवायचे आहेत. मग तुम्ही मंदिरात जाणार असाल किंवा केंद्रात असेल, कुठे पण असेल, किंवा जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन दोन मोरपीस त्यांच्या चरणांजवळ ठेवायचे आहेत आणि एक उचलायचा आणि आपल्या घरी घेऊन यायचा. आपलेच दोन मोरपीस त्यांच्या चरणांजवळ ठेवायचे आणि आपलाच एक उचलायचा आणि घरी घेऊन यायचा. आता घरी घेऊन आल्यावर तो कुठे ठेवायचा तर बघा, जिथे मुलं अभ्यास करतात तर त्यांच्या दिशेने, म्हणजे ते त्यांची रूम असेल किंवा कुठे एखादी दिशा आहे की खाली बसून जर अभ्यास करत असतील तर त्याच्या समोरच्या भिंतीला तो चिटकून द्यायचा आहे, सरळ तुम्हाला चिटकून द्यायचा आहे. का तर मोरपिसातील जो वरचा भाग आहे ना तर त्याच्याकडे जर बघितलं तर एक लक्ष केंद्रित होतं, ज्याला आपण म्हणतो ना की एक लक्ष केंद्रित त्या रंगाकडे जर पाहिलं तर आपलं लक्ष केंद्रित होतं. आणि मोरपीस कार्तिक स्वामींचं मोर हे वाहन आहे आणि ते जेव्हा आपल्या मुलांच्या समोर आपण ठेवत असतो तर जिथे ते मुलं अभ्यास करतात तर बघा अभ्यास करणं ही काळ्या दगडावरची रेष आहे. फक्त उपाय तपाय मिळून कधीही माता सरस्वती प्रसन्न होत नाही. पण होय, जिथे जी मुलं प्रामाणिकपणे अभ्यास करत असतात तर त्याला नशिबाची साथ असणं, त्यांच्या कष्टाची साथ असणं महत्त्वाचं असतं. म्हणून जिथे मुलं अभ्यास करतात तर त्यांच्यासमोर तुम्हाला ते मोरपीस ठेवायचे आहेत आणि समोर बघायचं आहे, लक्ष केंद्रित. आपण जेव्हा देवाची नजर काढतो किंवा लहान मुलांची पण नजर काढतो आपण मोरपिसाने, का काढतो? कारण तो जो त्याचा डोळ्याचा भाग आहे ना, ज्याला आपण मोरपंखी कलर म्हणतो, तर तो जो भाग आहे ना तर त्याच्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप ताकद असते. काही काही मुलांना होतं ना की अभ्यासच करू वाटत नाही, लई कंटाळा आलाय किंवा नाही करायचा मला अभ्यास, तर असं जेव्हा वाटतं ना तर तेव्हा त्याच्याकडे बघायचं, तर त्याच्याकडे बघून लक्ष केंद्रित करून आपली जी काही नकारात्मकता आहे किंवा मग आपल्याला वाटतं ना की नाही अभ्यास करायचाच नाही तर मला मग मग अशा वेळेस जेव्हा त्याच्याकडे बघताना तर आपली जी काही नकारात्मकता आहे तर मनात आलेले जे काही विचार आहेत ना तर ते कमी होतात आणि अभ्यासाकडे आपलं लक्ष केंद्रित होतं. तर हा उपाय वर्षाअखेरीस एकदाच केला जातो. अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर हे तुम्हाला करता येणार नाही. तर मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग ताई आम्ही करू का? जर तुमच्याकडे पाळत असेल चौथ्या दिवशी तर दोनदा आंघोळ करून तुम्ही देवपूजा करतात, जर तुमच्याकडे ही पद्धत असेल तर ते तुम्ही करू शकता, बाकी तुमची इच्छा. आता हे करून झाल्यावर दहा रुपयाच्या नोटीचा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर दहा रुपयाचीच नोट पाहिजे, तर दहा रुपयाची नोट तुम्हाला तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचा पिरामिड बनवायचा आहे. ते कसं करायचं आहे तर दहा रुपयाची नोट घ्यायची आहे आणि आपण कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाणार आहोत. तर मंदिरात गेल्यावर तिथे मग ती त्यांच्या चरणांजवळ ठेवायची आहे आणि त्याचा पिरामिड बनवायचा आहे. आणि आपल्याच घरात आपल्या पतीला किंवा आपण स्वतः आपल्या मुलांना आपण ती दहा रुपयाची नोट देऊ शकता. लक्ष्मीप्राप्तीचे जे काही उपाय किंवा तोडगे आपण करत असतो ना तर त्याच्यामधला हा सुद्धा हा दहा रुपये पिरामिडचा हा उपाय आहे. तर आता लक्ष्मीप्राप्ती म्हणजे गडगंज पैसा असं अजिबात नाही. ज्या घरात अखंड लक्ष्मी नांदते म्हणजे काय की सुख, शांती, समाधान. समाधानसुद्धा खूप मोठी लक्ष्मी आहे जी फार कमी लोकांमध्ये बघायला मिळते. तर सुख, शांती, ऐश्वर, संतान, गजलक्ष्मी या ज्या काही आठ लक्ष्मी त्यांची कृपा आपल्यावर राहावी म्हणून हा जो काही छोटासा उपाय आहे ना तो आपल्याला करायचा आहे. तर हे करून झाल्यावर त्याच दिवशी ती नोट तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये जर तुम्ही तुमच्या पतीला देणार असाल पॉकेटमध्ये ठेवायला, मुलांना देणार असाल त्यांच्या चोर कप्प्यात ठेवायला, काही होत नाही. तर तुम्हाला सांगते की आता आपण म्हणतो ना की ताई माझ्या नवऱ्यासाठी वेगळं करू का, मुलांसाठी वेगळं करू का, माझ्यासाठी वेगळं करू का, ठीक आहे ना, पण मला असं वाटतं की नवऱ्याची लक्ष्मी आणि आपली लक्ष्मी काय एकच आहे, मग कोणाकडे एकाकडे दिलं तरी चालेल. मग ज्यांची इच्छा आहे की नाही माझ्या नवऱ्यासाठी क मला करायचं आहे, माझ्या मुलांसाठी मला करायचं आहे, माझ्यासाठी मला करायचं आहे, मग अशा वेळेस तुम्ही सगळ्यांसाठी करू शकता, तुमची इच्छा. पण त्यांनी स्वतःसाठी केलं तर कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणाजवळ ठेवून जर जर ती नोट आणली आणि त्याचं पिरामिड, आता हे पिरामिड कसं बनवायचं तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला सापडून जाईल. तर केल्यावर ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा स्वतःकडे तुम्ही ठेवू शकता, चांगलं असतं तर ते शुभ मानलं जातं आणि हा उपाय वर्षाअखेरीस एकदाच केला जातो. म्हणून म्हणून हे तुम्हाला कार्तिक स्वामींचं पूजन कार्तिक पौर्णिमेला करायचं असतं आणि हा दिवस कार्तिक स्वामींची म्हणजे पूजा केली जात नाही आणि बरेच मंदिर जे वर्षभर बंद असतात आणि फक्त कार्तिक स्वामींचं पूजन ज्या दिवशी असतं तर त्याच दिवशी ते मंदिर उघडलं जातं आणि ते कार्तिक स्वामींचा फोटो तिथे ठेवला जातो आणि नंतर तुम्ही करू शकता. आणि जे कोणी केंद्रात जाणार असेल तर त्यांनी काय घेऊन जायचं आहे, मग नारळ, खडी साखर, अगरबत्ती, त्याच्याबरोबर दोन मोर पीस आणि दहा रुपयाची नोट किंवा कुठले पण मंदिरात जर जाऊन तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्ही ते करायचं आहे. आणि आता सेवा आपली कुठली पण आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रतवैकल्य ही सेवेशिवाय अपूर्ण आहे. तर सेवा खूप मोठी आधारस्तंभ आहे. आणि आता असं काय करायचं आहे तर आपल्या कार्तिक गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ताई आमच्याकडे मंदिरच नाही आहे, आमच्याकडे फोटोच नाही आहे, मग काय करायचं आहे तर अशा वेळेस फक्त घरात बसून तुम्ही नामजप करू शकता आणि जो काही तुम्हाला मोरपिसाचा उपाय सांगितलेला आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. दहा रुपयाच्या नोटेचा उपाय सांगितलेला आहे तो पण तुम्हाला करता येणार नाही, कारण कार्तिक स्वामींच्या चरणांजवळ लांबूनच तुम्हाला करायचं आहे. आता अशा वेळेस तुम्हाला करता येणार नाही, मग तुम्हाला काय करायचं आहे तर जो काही मी तुम्हाला एक मंत्र सांगते तर तो मंत्र तुम्ही पठण करायचा आहे, ज्याला आपण कार्तिक गायत्री मंत्र म्हणतो. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठो प्रचोदयात. या मंत्राची एक माळ करा, एकवीस वेळा करा, अकरा वेळा करा. कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन जर सेवा तुम्हाला करता आली तर सोन्याहून पिवळं, नाही तर मग तुमच्या घराच्या आसपास मंदिर जर असेल तर तिथे जर कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला असेल तर तिथे जाऊन जरी सेवा केली तरीसुद्धा चालेल. पण ही सेवा करायला विसरू नका. सेवा हा मूळ भाग आहे, उपाय करणं चांगलंच आहे, ते सुद्धा करावं, कारण ते आपण जेव्हा प्रयत्न करत असतो तर तेव्हा नशिबाची साथ असणंही महत्त्वाचं आहे. तर त्या पद्धतीने सेवा ही तेवढीच महत्त्वाची आहे. तर कार्तिक गायत्री मंत्र तुम्हाला या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.